बीडच्या मोर्चाला राजकीय द्वेषातून वळण देण्याचा प्रयत्न, ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची टीका. धनंजय मुंडेंना पालकमंत्री पद मिळू नये म्हणून मोर्चाचं आयोजन, ओबीसींच्या नेत्यांना बदनाम करण्याचं काम सुरू आहे. जरांगेसारख्या जातीवादी माणसाला यात प्रवेश देऊ नये. संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी सकल बहुजनांचा मोर्चा झाला पाहिजे. बीडमधील मोर्चाला राजकीय द्वेषातून वळण देण्याचा प्रयत्न सुरू असल्याची टीका ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. सर्व समाजाच्या लोकांनी संतोष देशमुख यांना मस्साजोगचं सरपंच केलं होतं, त्यामुळे त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून सकल बहुजनांचा मोर्चा निघाला पाहिजे. मात्र या मोर्चात जरांगेसारखे जातीयवादी माणसं राजकीय वळण देण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी करत धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्री पद मिळू नये म्हणून या मोर्चाचं आयोजन केलं गेलंय.
आबा, काय सांगायला, अठ्ठावीस तारखेला जे आहे ते बीडमध्ये भव्य मोर्चा निघणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भात हा मोर्चा आहे आणि याला मनोज जरांगेसह विविध राजकीय पक्षांचे नेते सुद्धा हजर राहण्याची शक्यता आहे.
खरं तर मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा सर्व स्तरातून निषेध झालेला आहे आणि झाला पाहिजे. आणि संतोष देशमुखांच्या हत्येच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर खरं तर फाशीची शिक्षा झाली पाहिजे हे मी यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं. परंतु जर तिथं मोर्चा काढून आणि त्याला राजकीय अंग अंगाचा मोर्चा जर असेल, खरं तर मोर्चा कसा निघाला पाहिजे की सर्व संघटना, सर्व जाती धर्मातील लोक त्यामध्ये आले पाहिजे. खरं तर ओबीसीने सुद्धा त्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी सुद्धा ओबीसीच्या मनात सुद्धा कुठेतरी विचार आहे आणि परंतु त्यामध्ये कुठेतरी आता मोर्चाला मनोज जरांगे असतील आणि राजकीय पक्षाचे तुतारीवाले काही नेते त्यामध्ये सामील होऊन कुठेतरी याला राजकीय द्वेषातून राजकीय वळण देण्याचा कुठेतरी प्रयत्न आहे. कुठेतरी एखाद्या ओबीसी समाजाचा नेता मोठा होत असेल, ओबीसी समाजामध्ये नेते तयार होत असतील तर यांना बदनाम करण्यासाठी कुठेतरी याला राजकीय अंग देण्याचा प्रयत्न आहे. खरं तर संतोष देशमुख यांचे बंधू सुद्धा बोलले होते की याला राजकीय अंग देऊ नका, याला कुठेतरी राजकीय वळण देऊ नका, परंतु नक्कीच यामध्ये राजकीय विरोधी पार्टीचे लोक याचा फायदा घेण्याचं काम करत आहेत. याला खरं तर सकल बहुजन समाजाचा मोर्चा संबोधला पाहिजे, ज्यामध्ये जरांगे सारख्या जातीवादी माणसाला सुद्धा यामध्ये एंट्री नाही पाहिजे. आणि तुतारीवाले जेवढे हे असतील, आमदार असतील, खासदार असतील, हे तिथं जातीवाद करण्यासाठी कुठेतरी एका समाजाचा मोर्चा दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं तर संतोष देशमुख हे एका समाजाचे नव्हते, त्यांना सर्व समाजाने त्या मसाजोगचं सरपंच केलं होतं. अशा माणसाचा न्याय देण्या न्याय देण्याच्या मागणीसाठी सकल बहुजन समाजाचा मोर्चा झाला पाहिजे. परंतु हा मोर्चा नक्कीच त्या तुतारीवाल्यांचा मोर्चा असायला असावा असा आम्हाला याच्यामध्ये वास येतोय. आणि नक्कीच यामध्ये कुठेतरी राजकीय रंग, एखाद्याचं राजकीय करिअर संपवण्यासाठी, एखाद्याचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी हा केविलवाना प्रयत्न या राजकीय नेत्याकडून सुरू आहे असं मला वाटतं.
अ, आबा, जर आपण बघितलं तर अ, धनंजय मुंडे असतील, अ, यांना पालकमंत्री पद देऊ नये बीडचं, अशा पद्धतीनं दबाव जो आहे तो शासनावर आणल्याचं बघायला मिळतंय.
नक्कीच तोच केविलवाना प्रयत्न काय आहे की जे तुतारीवाले, अ, म, तुतारीच्या पक्षाचे जेवढे लोक असतील, ज्यामध्ये तुतारीचा खासदार आहे, जरांगे आहे, म्हणजे तुतारी वाजवणारे सर्वच धनंजय मुंडे यांना पालकमंत्री मिळू नये यासाठी ह्या मोर्चाचं खरं तर आयोजन केलंय. यांना अ, स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या यांना न्याय मिळावा याच्यासाठी यांना काही घेणं देणं नाही, यांना याच्यामध्ये राजकारण करायचंय. खरं तर अ, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचा पुणेचा पुणे जिल्हा आहे, पुणे जिल्ह्यामध्ये अ, मुळशी पॅटर्न गावामध्ये यापूर्वी जमिनी हडप करण्याच्या वादातून अनेक लोकांच्या हत्या झालेल्या आहेत, अनेक लोकांच्या जमिनी बळकावण्याचं काम केलं. त्यावेळी शरद पवार साहेबांनी कधी या गोष्टीला म्हणजे समर्थ अ, म- विरोध केला नाही. त्यामध्ये त्या गोष्टीला समर्थन करून अनेक लोकांच्या शरद पवार साहेबांनी अ, लवासासारख्या सिटीमध्ये जमिनी घेण्याचं काम केलं. त्या तरी कुठेतरी शेतकऱ्यांच्या जमिनी होत्या, त्यामध्ये सुद्धा वाद होता, त्या तिथं सुद्धा अनेक अशा घटना घडलेल्या असताना अशा घटना वर येऊन दिल्या नाही. परंतु एखाद्या जिल्ह्यामध्ये ओबीसीचं नेतृत्व मोठं होत असेल तर त्या नेतृत्वाला कसं दाबण्याचं काम हे फक्त शरद पवार साहेबांकडून आपण शिकलं पाहिजे. आणि शरद पवार वारंवार त्यांची सत्ता नसताना अनेक वेळा आपण पाहिलंय की सत्ता नसली की शरद पवार साहेब हे राज्यामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे काढण्याचं काम करून सरकार अस्वस्थ करण्याचं काम करणार करत असतात. त्याच प्र- तोच हा प्रकार आहे. परंतु माझा पुन्हा एकदा उद्देश आहे की हा मोर्चा सकल बहुजन, ओबी, दलित, मुस्लिम, ओबीसी, मराठा सगळं मिळून या संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी मोर्चा झाला पाहिजे. हा राजकीय मोर्चा नसला नाही पाहिजे असं माझं मत आहे.